चला सगळ्यांना जय शिवराय. वेळ आली का लाईव्हला? नाही अजून एवढे लवकर येणार नाही, कारण आज 11 वाजले आता, कारण मलाच उशीर झाला लाईव्हला यायला. तरी बघू आता सगळ्यांना यायला, कारण बरेच जण लांबून लांबून येतात लाईव्हला आपले, असं नाही की सगळे जोडूनच येतात. त्याच्यामुळे वाट तर बघावंच लागेल. लई लई वेळ तर जास्त वेळ नाही लाईव्ह करणार, लई तिले 10-15 मिनटं जास्तीत जास्त, कारण आज खूप दमलो आहे, कंटाळा पण आलेला आहे. बघू आता किती वेळ जर आली आपले सपोर्टर तर बघू, ठीक आहे, नाहीतर मग थोडा वेळ आपला लाईव्ह करून एंड करू. बघू आता किती येतात ते. सगळ्यांनी फास्ट या पटपट, जे पण येणार आहे त्यांनी लवकर या लाईव्हला. नितीन पाटील हाय दादा, कुठून आहात? तरी पण येणार आपले जे सपोर्टर आहेत ते नक्कीच येतात, ते असं नाही की नाही येणार. त्याच्यामुळे जे येतील त्यांनी नक्की कमेंट करा एक, त्यांचं स्वागत आहे सगळ्यांचं. आता एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे मी. शॉर्ट व्हिडिओ जर पाहिला नसेल, ओल्डच आहे पण टाकला आहे आत्ता, लग्नातला एक व्हिडिओ आहे. जर कोणाला आवडलं तर नक्की बघा आणि कमेंट पण करा आणि लाईक पण करा जर आवडला तर. आणि तुम्हाला जर बघायची इच्छा असेल तरच बघा, लग्नातला व्हिडिओ आहे. नसेल बघायचा तर नका बघू, तसं काही अडचण नाही, पण बघतील अशी अपेक्षा आहे सगळ्याकडनं. बघू आता किती जण बघतात ते सगळे. शॉर्ट व्हिडिओ एक आत्ता जस्ट अपलोड केलं एक ट्राय करायला, त्याच्यामुळे म्हणलं बघावं किती चल, कोणी आहे का, कोणी बघतंय का.
मला कशा?
2694. जे पण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी नक्की बघा. एक आत्ता जस्ट अपलोड केलेला आहे. बघू आता संध्याकाळी टाकल्यानंतर किती व्ह्यूज येतात, कारण मी तर डेली सकाळीच टाकतो. आता जर नाही आलं तर कट करून डबल डेली सकाळी टाकलंच, परंतु बघू आता किती येतात त्याला लाईव्हला. ललिता आठवले, जय भीम भाऊ, तुझे व्हिडिओ बघितले, ओके, मनापासून तुमचं धन्यवाद. पण कमेंट नाही केली वाटतं तुम्ही. ज्यांनी पण कमेंट नसेल केली, ज्यांनी व्हिडिओ नसतील पाहिले त्यांनी नक्की एकदा जाऊन बघा. आणि आता जस्ट शॉर्ट व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे. शॉर्ट व्हिडिओ पण ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी जाऊन बघा आणि कमेंट करा. अर्जुन गीते हाय दादा, 171. बघू आता किती येतात लाईव्हला पब्लिक आपली. तसे तर येणारच, का नाही येणार, कारण आपण चांगले सगळ्यासोबत चांगलंच बोलतोय, कोणासोबत वाईट वगैरे काही बोलत नाही, त्याच्यामुळं यायला तर पाहिजेच सगळ्यांनी आता फास्ट. 150, 150. चला या फास्ट फास्ट, ये 150, 150, 150, फक्त 150च.
अजून पण कोण कोण येते त्यांनी पण या लवकरच, नसेल आले तर लवकर या. 228. ज्यांनी कोणी शॉर्ट व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी नक्की बघा. शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे एक आत्ता जस्ट 5-10 मिनटापूर्वीच अपलोड केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी ज्यांनी कोणी पाहिलं नसेल त्यांनी पण नक्की बघा. बरेच जण पाहतात, असं नाही की बघत नाहीत, कारण आपले सपोर्टर सगळे शॉर्ट व्हिडिओ नक्की बघतात. लग्नातला एक शॉर्ट व्हिडिओ आहे, ते अपलोड केलेला आहे मी. आणि आज जे बाहेर गेलो त्याचा पण ब्लॉग तयार केलेला आहे, तो पण अपलोड करायचाच आहे, पण आत्ता बघू, आता शक्य नाही कारण थंबनेल वगैरे बनवायचं राहिलेलं आहे त्याचं. तरी पण बघू 8च्या सकाळचा टाईम टाकून अपलोडला टाकल्यानंतर बरीचशी साईज येणार, 1 GB नाही ना म्हणलं तरी त्याची साईज येणारच. बघू केलं तर अपलोड करेलच. जे नवीन असतील त्यांनी कमेंट करा, आणि जे नवीन अजून पण ज्यांनी कमेंट नाही केली त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून त्यांनी पण कमेंट करा बिंदास. सगळ्यांची कमेंट रीड केली जाईल, कोणालाच इग्नोर करत नाही आपण, त्याच्यामुळे बिंदास कमेंट करू शकताय. 110. 203. Keep sleeping, don't waste your time. Nitin Raj, okay दादा, झोपायचं तर आहे, तुम्ही वेस्ट तुमचा टाईम घालू नका, तुम्ही बिंदास जाऊन झोपू शकताय. तसं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही झोपू शकताय, तसं काय नाही. जर तुम्हाला वाटत असेल तुमचा म्हणजे तुमचा वेळ व्यर्थ जात असेल तर तुम्ही झोपू शकताय, काही अडचण नाही. तुम्ही यूट्यूबला बघताय म्हणजे तुम्ही पण दुसऱ्याचेच व्हिडिओ बघत असाल कोणाचे तरी, त्यातून तुमचा पण तुम्ही टाईम वेस्टच घालताय सध्याच्या टायमिंगला, ते पण बघा तुम्ही. 108. कोण कोण नवीन आहे त्यांनी आणि कुठून बघताय लाईव्ह ते पण सांगा कमेंटमध्ये, जे कोणी नवीन आहेत त्यांनी. 141 नवीन नवीन जॉईन होत होते. 141, 141. कोणी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले ते पण कमेंटमध्ये टाका, कारण बरेचसे जण सबस्क्राईब तर करतात पण नंतर गायब होतात. पुसद यवतमाळ अरकेल, ओके दादा, पुसद यवतमाळवरून पण आहेत आपल्या चॅनलवर आज. अजून कुठून आहेत त्यांनी पण कमेंट करा, जे पण लांबून आहे तर पुणे, मुंबई, नागपूर, संभाजीनगर अशा बऱ्याच ठिकाणाहून आपल्या लाईव्हला जॉईन होतात, त्यांनी पण कमेंट करायचे. पण नवीन असतील त्यांनी, जुने असतील त्यांनी पण करा.
ह्याच्या आधी कधी कधी कमेंट नसते केलेली, आपल्याला लाईव्हला जॉईन होतात पण कमेंट नाहीत करत. त्याच्यामुळे तुम्ही पण कमेंट करा सगळ्यांनी, तरच कळेल की कुठून बघताय तुम्ही लाईव्ह. असं तर नाही कळणार. तुम्ही कमेंट केली, तुम्ही सांगितलं तर आपल्याला कळेल, असं तर कसं कळणार नाही का? कारण तुम्ही लाईव्ह बघतातही, फक्त मला वरती आकडा दिसतोय, त्याच्या खाली काही तुमचं नाव वगैरे दिसत नाही. ज्यावेळेस तुम्ही कमेंट वगैरे करताल त्याच वेळेस तुमचं नाव दिसेल, असं दिसत नाही नाव. त्याच्यामुळे तुम्ही एक छान कमेंट करू शकता. कमेंट केल्यानंतर तुमचं नाव घेतलं जाईल आणि कमेंट पण वाचली जाईल नक्कीच. त्याच्यामुळे एक कमेंट करा. जे लाईव्ह बघता ते त्यांनी कमेंट केली तरच कळेल कुठून बघताय तुम्ही आणि तुमच्या चॅनलचं नाव आणि कुठून काय म्हणजे काय कमेंट काय केली ते पण वाचता येईल, असं नाही. चला फास्ट, जे पण नवीन असतील त्यांनी करा कमेंट. आपण रेडी करतोय. NPFX Aurangabad, अरे बापरे, छत्रपती संभाजीनगर म्हणा दादा. आणि तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा शॉर्ट व्हिडिओ पण नक्की बघा आणि लाईक पण करा. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करा. फक्त स्क्रीनवर टॅप करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल, तिथून लाईक करू शकताय. काय एवढं काय अवघड नाही. त्याच्यामुळे तिथून तुम्ही टॅप करा फक्त स्क्रीनला आणि तिथं लाईकचं ऑप्शन येतं. एक दोन सेकंद टॅप करून ठेवा, लगेच लाईकचं ऑप्शन येतं. एकदा ट्राय करून बघा. मी माहूर तालुकामधून अनमाल. ओके, ललिता वाटोरी. एक लाईक पडलं. ज्यांनी ट्राय केलं त्यांचं लाईक पडलं एक. अजून कोण कोण ट्राय करणार आहे बघू आता. कारण फक्त स्क्रीनला असं टॅप करून ठेवा, असं टॅप करून 1 ते 2 सेकंद, त्याच्यात लगेच तुम्हाला लाईकचं ऑप्शन येते तिथं. कारण शॉर्ट फीडमध्ये लाईव्ह असल्यामुळे तसं ऑप्शन येते. 2 झाले असे म्हणजे ट्राय केलं तर तुम्हाला कळेल की असा लाईक होतं इथून. आणि तिथून जरी नाही झालं, वरती 3 डॉट आहे, 3 डॉटवर जा, तिथून पण लाईकचं ऑप्शन येते. पण असं सोपी पद्धत आहे. एक आता दादाने लाईक पण केलं आणि अनलाईक पण केलं, ठीक आहे. त्याला माहीत नव्हतं, माहिती झालं, त्याने अनलाईक केलं, ठीक आहे, जाऊ दे, काय अडचण आहे त्याची, आपल्यापासून त्याला तर माहीत झालं, ठीक आहे. 187. ज्यांनी शॉर्ट व्हिडिओ पाहिलेला नाही दादा नक्की बघा, जस्ट अपलोड केलेला लग्नातला शॉर्ट व्हिडिओ एक जुनाच आहे पण चांगला आहे बघा. लाईक आवडलं तर लाईक करा आणि हिच्या कमेंट पण करा त्याला. वाशिमचा भीमसैनिक, आम्ही वाशिमचे भीमसैनिक. ओके दादा, तुमचं पण स्वागत आहे चॅनल. दत्ता भाकरे हाय. ज्यांनी शॉर्ट व्हिडिओ पाहिलेला नाही त्यांनी नक्की बघा आणि लाईक केलेलं नसेल त्यांनी स्क्रीनवर 1 ते 2 सेकंड टॅप करा, तिथं लाईकचं ऑप्शन येईल, तिथून लाईक पण करून घ्या. जे नवीन असतील त्यांनी बिंदास लाईक करा, पैसे वगैरे लागत नाही, फ्रीमध्ये. कोणाला जर करायचंच असेल तर सुपर चॅट ऑप्शन ओपन आहे आपलं, सुपर thanks option open आहे, तिथून पण तुम्ही पाठवू शकता पैसे जर तुम्हाला पाठवायची इच्छा असेल तर. नक्की दादा, ओके. आणि लाँग व्हिडिओ पण टाकलेले ते पण सगळ्यांनी बघा. शॉर्ट व्हिडिओ तर बघा टाकलेलंच आहे आणि लाँग व्हिडिओ पण अपलोड केला आहे. एकदा व्हिजिट दिल्यानंतर सगळेच बघा, तुम्हाला आवडेल नक्की चॅनलवर व्हिडिओ जे आहेत ते. त्याच्यामुळे तुम्ही बिंदास बघा, एकदा चॅनल तर उघडून बघा तरच कळेल, असं तर नाही कळणार नाही का. नक्की दादा, ओके दत्ता भाकरे, नक्की तुमच्यासारखे चांगले सपोर्टर भेटल्यावर नक्कीच भेटेल सपोर्ट, असं नाही. 89 वाशिमचा भीमसैनिक, जय शिवराय, जय भीमबाई. ओके दादा. दादा आपले गाव कोणते? माझं बीड आहे दादा, बीड महाराष्ट्र.
89. जास्त वेळ live नाही करणार दादा, कारण मी पण आज खूप दमलेलो आहे. तर म्हटलं चला ठीक आहे, पण कसं असते ना, आपल्या चॅनलवर बरेच जण येत असतात, ते काही वाट बघत होते, त्याच्यामुळे म्हटलं एकदा चॅनलवर फेरफटका मारून यायलाच पाहिजे लाईव्हचा, त्याच्यामुळे लाईव्ह आलेलं आहे. असं नाही, परंतु आहेत आपले सपोर्टर खूप आहेत, लाईव्ह येतात ते जातात. दादा आपले गाव सांगितलं आहे, कारण बरेचसे येतात, काही नवीन येतात, जुने येतात, ते काही सबस्क्राईब करतात, काही लाईक करतात तुमच्यासारखे सगळे. फक्त स्क्रीनवर टॅप करायचं आहे आणि लाईकचं ऑप्शन. हिंगोली, ओके दादा, हिंगोलीवरनं पण आपल्या लाईव्हला जॉईन झाले म्हणायचं आज. एकदा चॅनलला व्हिजिट द्या आणि शॉर्ट लॉंग व्हिडिओ सगळे बघा नक्कीच. आवडले तर लाईक कमेंट करा. गौरव पाटील हाय दादा, गौरव पाटील पण आपले ओल्ड सपोर्टर आहे चांगले. 155. अजून कोण कोण नवीन आहे त्यांनी पण सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब तर करायलाच पाहिजे. आणि लाईक तर लाईक पण करा. आत्ता एक लाईक अनलाईक कोणीतरी केलं आहे, ठीक आहे, त्यांची इच्छा, ज्याची त्याची इच्छा असते. Irfan chat be how are you, fine. शुभरात्री भावा, जय शिवराय, जय शिवराय दादा. आणि एकदा व्हिडिओ पण बघून जा, शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला नक्की बघा, टाकलेलं तर आहेच, दिसेल तुम्हाला, नक्की बघा तो पण. आज उशीरच झाला कारण लेट टाकला आहे मी खूप, टाकायची इच्छा नव्हती पण ट्राय करावं म्हटलं किती येतात व्ह्यूज म्हणून टाकलेलं आहे, असं काही नाही. नाही झाले तर सकाळी आपल्याकडं नाहीच असलं. गावडे देवीदास भक्ती मार्ग, जय हरी दादा, जय हरी. नक्कीच गावडे दादा तुम्ही पण लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करा, आणि जे आपण व्हिडिओ टाकलेले त्याला पण लाईक नक्कीच करा. तुमची एक एक कमेंट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. इरफान जय भीम जय. ओके. वसीमचा भीम सैनिक हो आहे. ओके दादा नक्कीच. 113, 130. आज बरेचसे लाईव्हला कंटिन्यू पब्लिक आहे आपल्या. आज 1 ते 2 मिनटापासूनच स्टार्ट तर झालेलीच आहे आणि अजून पण 100 प्लसच आहे. असं नाही की 100च्या खाली, ते 130 जण बघतात आहे अजून, कारण असे सबस्क्रायबर वाढतात आहे खूप आपले लाईव्ह स्ट्रीममधूनच. त्याच्यामुळेच लाईव्ह स्ट्रीम मी 2-2 3-3 लाईव्ह स्ट्रीम उगाच करत नाही, कारण आपलं म्हणजे सबस्क्रायबर वाढवेल ते चांगले सपोर्ट भेटतो शॉर्ट व्हिडिओला. ओके भाई, thanks. A1404 I am subscribe. Okay okay दादा, मनापासून धन्यवाद इरफान. आणि शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ पण नक्की बघा, एकदा प्रोफाईलला जाऊन व्हिजिट द्या. व्हिडिओ आवडले तर कमेंट पण करा. सीमा सोनवणे हाय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक कमेंट करा, तुम्हाला कमेंटचा रिप्लाय बॅक दिला जाईल. वासिमचा आपला सपोर्ट करा राव. ओके दादा, आम्हाला बीड जिल्हा आहे. बीड जिल्हा, मी पण बीडचाच आहे दादा. गावडे देवीदास 129.
जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही न विसरता बिंदास सबस्क्राईब करा आणि short video, long video upload केलेले ते पण सगळ्यांनी नक्कीच बघा. परत एकदा सांगतो, कारण नवीन जुने नवीन जुने बरेच येतात जातात, त्याच्यामुळे सगळ्याला परत परत एकदा सांगावं लागतं आहे. आठवणींनी बघा, कारण आपण आपल्याच माणसाकडे सपोर्ट मागायला पाहिजे, बाहेर थोडी जाणार नाही का. 11 वाजून 8 मिनटं झाली आता जवळपास, कारण 12 मिनटाचा लाईव्ह झाला आपला. आता झोप पण येते, झोपायचं तर आहेच, सकाळी ऑफिसला जायचंच आहे उठून, त्याच्यामुळं आता लाईव्ह काय जास्त वेळ करणार नाही, परंतु अजून 100 जण बघतात आहे, त्याच्यामुळं थोडं थांबणारच आहे. ज्यावेळेस कमी कमी होत जातील त्यावेळेस तर जायचंच आहे नाही का. 113 वाशिमचा भीमसेन. हो झोपायचंच आहे दादा, आता झोपायचं तर आहेच. मादळ मग देवस्थान माहीत आहे का? मादळमोही का? मादळमोही गेवराई तालुका. मादळमोही गेवराई तालुकाच आहे बहुतेक, बरोबर आहे ना? खरं दादा खूप छान व्हिडिओ दत्ता भाकरे. ओके दादा, बघितला वाटतं तुम्ही, बघून आलाय काय लाईव्हला जॉईन झाला परत? लॉंग व्हिडिओ पण अपलोड केलेले आहे, ते पण बघा. मादळी देवस्थान तालुका जिल्हा कर्जत जिल्हा अहमदनगर, हा इकडलं का? ओके. तुमची जात आता असं जात वगैरे विचारायची नसती लाईव्हला, प्लीज. कोणाला, मलाच नाही पण कोणालाच विचारू नका असं लाईव्हला, कारण तिथं जर आपण कमी होतोय असं विचारायचं नसते. राग येईल तुम्हाला पण असं नका विचारत जाऊ कोणाला, आणि कोणी सांगणार पण नाही असं. तुम्ही एकदा प्रोफाईलला विजिट द्या, तुम्हाला कळून जाईल. 113, 113, 113. खरं 15 मिनटं होत आली तर पब्लिक पण बरीच आहे. 113, 76, कमी जास्त कमी जास्त आकडा होत राहत असतो. असं नाही की आपले कंटिन्यू डेली तेवढेच राहतील लाईव्हला, असं काही नसते, कारण कमी जास्त कमी जास्त आकडा होतच राहतो आहे, त्याच्यामुळे काही चिंता नाही. आणि त्याच्यात तुमचा चांगला सपोर्ट पण भेटतो आहे. 76 76 76 98. जे पण नवीन असतील त्यांनी कमेंट करा आणि कुठून बघताय लाईव्ह हे पण सांगा नक्कीच कमेंटमध्ये, तरच कळेल आपल्याला तुम्ही कुठून नवीन नवीन जॉईन होता. तरी सगळ्यांनी व्हिडिओ बघा नक्की. शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेले आणि लॉंग व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत. नक्की सगळ्यांनी विजिट चॅनलला आणि एक एक व्ह्यूज तुमचा द्या सगळ्यांचा. एक हक्काने तुम्हाला बोलतोय, असं काय नाही, ज्याला ज्याची इच्छा असेल त्यांनीच बघा, बळजबरी कोणाला नाही. 98.
84, 16 मिनिट, 11 11, 84, 88, 84. चला, जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे न विसरता. फर्स्टमध्ये 76, कारण सगळ्यांचा तुमचा सपोर्ट जर असेल तरच आपण पुढे जाऊ शकतो, असं तर नाही. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट चांगला करा आणि शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ नक्कीच बघा जे अपलोड केलेले ते तुम्ही. 76, 66, 17, 66. चला तर दादा, सगळ्यांना भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. झोपा आता, उशीर झालेला आहे. लाईव्ह यायची तर इच्छा नव्हती, परंतु सवय लागलेली, लाईव्ह संध्याकाळी केल्याशिवाय नाही जमत, त्याच्यामुळं आलो लाईव्हला. त्याच्यामुळं सगळ्यांचे मनापासून आभार. जे पण आपल्या लाईव्हला जॉईन झालेले आहेत, जे की सबस्क्राईब केलेले, ज्यांनी व्हिडिओ पाहिले त्यांचे मनापासून सगळ्यांचे आभार. आणि ज्यांनी व्हिडिओ वगैरे शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ जे पाहिले नसतील, चॅनलला व्हिजिट दिलेलं नसेल, त्यांनी पण नक्की चॅनलला व्हिजिट द्या. आपले शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा आणि आवडलं तर तुम्ही लाईक आणि एक कमेंट करा. कमेंटचा तुम्हाला रिप्लाय नक्कीच दिला जाईल. जे पण आपल्या लाईव्हवरती जे काही कोणी लाँग व्हिडिओवरती, शॉर्ट व्हिडिओवरती जे पण कमेंट करतात आहे त्यांना आपण सगळ्याला रिस्पेक्टली रिप्लाय देतो आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण सगळ्यांनी कमेंट करा आणि लाईक पण करा. FFN Mumbai, okay दादा, मुंबईवरून पण जॉईन झालेला आहे. तुम्ही पण एकदा चॅनलला व्हिजिट द्या आणि जे लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकलेले ते पण सगळे नक्की बघा. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा आणि कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. एक आणि ऑल याला सिलेक्ट करून नोटिफिकेशन ऑन करा. तुम्हाला ज्यावेळेस long video, short video upload होईल त्यावेळेस त्याची तुम्हाला नक्कीच नोटिफिकेशन पडली जाईल. तसं सबस्क्राईब करा आणि चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांची रजा घेतो. सगळ्यांना मनापासून जय शिवराय, गुड नाईट, शुभरात्री, जय भीम.